नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भारत देशाच्या हितासाठी सर्वांनी नेहमी कार्य करावं, संजय रायमुलकर. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना व देशवासियांना दिल्या शुभेच्छा. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक देशवासियांनी आपले बलिदान दिलेले आहे. इंग्रजांनी भारत देशावर राज्य करत असताना आपल्या देशातील लोकांवर अन्याय केला. मात्र भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपले बलिदान दिले. महापुरुषांचे बलिदान हे भारत देशासाठी मोठे योगदान आहे. त्यामुळे भारत देशाच्या हितासाठी प्रत्येक नागरिकांनी कार्य केलं पाहिजे, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. आज सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नगरपालिका व महसूल विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला माजी आमदार संजय रायमुलकर साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम क्रमांक येणाऱ्याला अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक येणाऱ्याला सात हजार रुपये व तृतीय क्रमांक येणाऱ्याला पाच हजार रुपये असे बक्षीस. तर सांस्कृतिक कार्यक्रमात मेहकर शहरातील ज्या शाळांनी हायस्कूलने सहभाग घेतला त्यांना सुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून तीन हजार रुपये बक्षीस देण्यात आलं. या कार्यक्रमाला काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर, उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, मेहकरचे ठाणेदार भाऊराव घुगे यांच्यासह सर्व मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आजी माजी दोन्ही आमदार उपलब्ध झालेले आहेत आणि आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे जोगी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. इतरही सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. संताजी कॉन्व्हेंटच्या छोट्या ग्रुपने त्यांना आज संविधान बक्षीस दिलेलं आहे, संविधान भेट दिलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या ग्रुपचं स्वागत करूया. अतिशय चांगली अशी राष्ट्रभक्ती यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. धन्यवाद संताजी ग्रुपला आणि आपला परफॉर्म.
विजय रथ ले हम चले याचा संदेश देताना हे विद्यार्थी.
आदरणीय श्री माजी नगराध्यक्ष श्री राजू भाऊजी आंबोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं शासनाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
सर तयार?
रेडी सर, एक मिनिट.
सर चल.
आपल्या विभागाचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. त्यांनी नृत्याच्या पहिल्या बक्षिसाला पहिल्या क्रमांकाला अकरा हजार रुपये, कवायतीच्या पहिल्या क्रमांकाला अकरा हजार रुपये, नृत्य विभाग द्वितीय क्रमांकाला सात हजार रुपये, कवायत विभाग द्वितीय क्रमांकाला सात हजार रुपये, नृत्य विभाग तृतीय क्रमांकाला पाच हजार रुपये आणि कवायत विभाग यांना तृतीय विभागाला पाच हजार रुपये. सर्व बक्षीस माझ्या हातामध्ये आलेले. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
टाळ्यांचा आवाज मला इथपर्यंत आला पाहिजे.
टाळ्या टाळ्या जोराने टाळ्या वाजवा.
जोरदार टाळ्या वाजवा एकदा. Jadhav sir ready? Yes, start.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.